Hello friends, M K Teaching blog YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक लिंक देणार आहे, तर ज्याच्यामध्ये आपल्याला work from home, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल की आपल्याला work from होमची जी एक रिक्वेस्ट आली होती, कमेंट आली होती की मलासुद्धा गरज आहे. तर त्यामुळं मी हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे ज्याच्यामध्ये आपल्याला work from होमची घरी बसल्या जॉब करायची संधी आहे आणि ते पण मराठी भाषेमध्ये. तर हा अशा पद्धतीचा एक फॉर्म आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॉक्समध्ये आपल्याला याची लिंक लिंक पण देईल. तर नक्कीच तुम्ही हा फॉर्म पूर्ण फिलअप करा, जेणेकरून तुम्हाला जर घरी बसून जॉब करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला संधी मिळू शकते. तर लवकर हा फॉर्म फिलअप करा, जेणेकरून जेव्हा व्हिडिओ पाहताल तर लवकरात लवकर करा आणि व्यवस्थित फॉर्म फिलअप करा, जेणेकरून आपल्याला ही काही फेक न्यूज नाही आहे, रिअल आहे. खूप जणांना याच्यावर जॉब लागतात आणि त्यामुळं तुम्ही तुम्ही सुद्धा तुम्हाला जर जॉबची आवश्यकता असेल तर नक्कीच तुम्ही हा फॉर्म व्यवस्थित म्हणजे फिलअप करायचा. तर तोच फॉर्म कसा फिलअप करायचा हे मी आपल्याला आता दाखवते सर्व. आता अगोदर काय करायचं, लिंकवर जायचं. लिंकवर गेल्यानंतर आपला जो मेल I D आहे तर तो व्यवस्थित हे साइन अप करून घ्यायचा. म्हणजे मेल I D व्यवस्थित पाहि व्यवस्थित पाहिजे, जे ज्या जो तुमचा चालू आहे आणि ज्याचा तुम्हाला पासवर्ड माहीत आहे, तर असाच मेल I D तिथे तुम्ही पुटअप करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला मेल I डीचा जरी त्यांचा काही रिस्पॉन्स त्यांचा येणार असेल तर तुम्हाला तो कळाला पाहिजे. ठीक आहे, असा बंद मेल I D द्यायचा नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही तिथं मेल I D करून त्याला हे पूर्ण करायची ती प्रोसेस. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा फॉर्म ओपन होईल. मग त्याच्यामध्ये तुमचं नाव टाकायचे, त्याच्यानंतर फोन नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर मग ह्या नेटिव्ह लँग्वेज असतात, म्हणजे तुम्हाला ज्या लँग्वेज येतात तर तर त्या टाकायच्या. अगोदर इथं मराठी टाकायची, जेणेकरून आपल्याला मराठीमध्ये जर जॉब करायचा असेल तर ठीक आहे. त्याच्यानंतर लँग्वेजेस you know, म्हणजे अदर लँग्वेज जर तुम्हाला कोणत्या येत असतील तर त्याच्यामध्ये पण तुम्ही टिक करू शकता. सपोज हिंदीला आपण टिक करू शकतो, मराठीला करू शकतो. Then कोणाला गुजराती येत असेल तर गुजरातीला सुद्धा आपण क्लिक करू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर एज टाकायचं आहे हे, आणि याच्यापेक्षा जास्त असेल तर मोर दॅन ट्वेंटी एट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेंडर टाकायचं आहे, मेल का फिमेल आहे, दोघांसाठी जॉब आहे ते, तर त्यामुळं काळजी करायचं काही कारण नाही आहे. एज्युकेशनल बॅकग्राऊंड टाकायचं आहे आपल्याला त्याच्यानंतर. तर एज्युकेशन बॅकग्राऊंडमध्ये जर आपल्याला बी टेक झालं असेल किंवा तुमचं बी कॉम झालं असेल किंवा डिप्लोमा असेल एखादं किंवा एम बी ए किंवा बारावी पास वाल्यांना सुद्धा हा जॉब करता येतो. आणि जर तसंही नसेल तर अदरमध्ये तुमचं जर वेगळं काही एज्युकेशन असेल तर ते तुम्ही अदरमध्ये इथे अदर करायचं असं आणि इथे पुटअप करायचं. ठीक आहे, अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर मॅरिड स्टेटस टाकायचे तुम्हाला, सिंग म्हणजे मॅरिड आहे की अनमॅरिड, तसा काही प्रॉब्लेम येत नाही की मॅरिडला जॉब लागत नाही असं म्हणतात काही मुली, पण तसं काही नाही आहे. त्यांना सिलेक्शन तुमच्या एज्युकेशननुसार ते करतातच. मॅरिड असताल तर मॅरिड टाका किंवा अनमॅरिड असेल, स्टुडंट असताल तर स्टुडंट टाकू शकता. ठीक आहे. एक्सपिरियन्स पण आपल्याला टाकायचा आहे. तर याच्यामध्ये तुम्ही फ्रेशर जरी असाल तरीसुद्धा तुम्ही जॉब करू शकतात. फ्रेशरला सुद्धा जॉब आहे आणि एक्सपिरियन्सवाल्यांना सुद्धा आहे. ठीक आहे. आणि मग शेवटचा ऑप्शन असतो की what type of role you are interested in, म्हणजे कोणता रोल तुम्हाला करायला आवडेल. म्हणजे हे कसं असतं, हे फील्ड सेल्स असतात, हे स्टुडंट रिलेशनशिप ऑफिसर म्हणून. याचं पॅकेज पण खूप आहे, परंतु याला कसं फील्ड वर्क असतं. जे स्टुडंट आहेत जर त्यांना करायला शक्य असेल तर त्यांनी करू शकता. अदरवाईज ज्या म्हणजे महिला आहेत, गृहिणी आहेत, तर त्यांनी हा दोन नंबरचा ऑप्शन चूज करायचा आहे, work from home, W F H म्हणजेच work from home हे आहे ते बिझनेस डेव्हलपमेंट असोसिएट म्हणून, त्याला पण चांगलं पॅकेज आहे. आणि then other आहे वर्क फ्रॉम ऑफिस पण आहे, ऑफिसमधलं पण आहे, त्यांना पण चांगलं पॅकेज आहे. आणि जर तुम्हाला तीनही करायची श म्हणजे इच्छा असेल तर एनी ऑफ the ॲबो असं पण तुम्ही करू शकता. आणि व्यवस्थित फॉर्म भरायचा जेणेकरून त्याच्यामध्ये तुमची काहीही चुकी होणार नाही, कारण की सिलेक्शन झालं तर. आणि सिलेक्शन होतं बरं, असं काही नाही, मी तुम्हाला दाखवनही ज्यांचे सिलेक्शन झालेले तर त्यांचे पण तुम्हाला मी दाखवेल. तर नक्कीच तुम्ही हा फॉर्म व्यवस्थित भरा जर तुम्हाला जॉबची आवश्यकता असेल तर. आणि नंतर मग सबमिट करायचा आणि मग आपल्याला तीन ते चार दिवसामध्ये त्यांचा काहीतरी रिप्लाय येऊ शकतो, रिक म्हणजे सिलेक्टेड लिस्ट लिस्टमध्ये जर आपलं नाव असेल तर. ठीक आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला व्हिडिओ थोडा जर आवडत असेल तर आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्याला जॉबसाठी घेऊनच येणार आहे, तर त्यामुळं नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयक बेल आयकॉन पण प्रेस करा, त्यामुळं जेणेकरून तुम्हाला जर हे जॉबचं नोटिफिकेशन असेल तर हे लवकरात लवकर आलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही फॉर्म फिलअप करू शकतात. तर अशा पद्धतीनं हा फॉर्म तुम्ही नक्की भरा तुम्हाला जर जॉबची आवश्यकता असेल तर. ठीक आहे, धन्यवाद.